सुमारे साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र परकीयांच्या हाती गुलाम म्हणून राबत होता. महाराष्ट्रातील असंख्य मराठी सरदारांचं प्रेम होतं ते फक्त आणि फक्त त्यांच्या जहागीरदारीवर, त्यांच्या वतनदारीवर. जनतेच्या हालाकडे त्यांचे अजिबात लक्ष नव्हते. अरे यवनांच्या आक्रमणांनी ही जनता भयभीत झाली होती, तेव्हा सवंगड्यांच्या साथीनं रायरेश्वराच्या मंदिरामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतली. प्रजेला न्याय व सुख देणारा राजा या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला. आदर्श पुत्र, सावध नेता, हिकमती लढवय्या, सज्जनांचा कैवारी आणि दुर्जनांचा कर्दन काळ, असं शिवरायांचं हे व्यक्तिमत्व आठवलं की म्हणावंसं वाटतं, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखुनी आग, देव माझा शिवछत्रपती, एकटा मराठी वाघ, एकटा मराठी वाघ. अरे हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, अशी जिजाऊची अवलाद, अशी जिजाऊची अवलाद. आणि याच मर्द मराठ्याचं गीत फक्त मी एकटा म्हणणार नाही, आपण सगळ्या सर्वांनी मिळून म्हणूया. आवाज कमी करू ना, जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी जय भवानी. हे वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी. टाळ्या वाजवल्या तरी चालतील. हे वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगाती वैभवशाली, हे वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगाती वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय.
भिजली समान चमकत होती त्याच्या तलवारीची पाती, नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती, वाटे सैतानाला भीती, वाटे सैतानाला भीती. राजाच्या ख्यातीत मराठी मातीत रयत कुशीत नाली, राजाच्या ख्यातीत मराठी मातीत रयत कुशीत नाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी जय भवानी,
जय भवानी जय शिवाजी जय भवानी.
किल्ला मराठी मुलखाचा, किल्ला मराठी मुलखाचा, किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला. गोडांबे सर, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला.